नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर आज बघा, हे जास्वंद बघायचं आहे आपल्याला. डबल पॅटर्नचं जास्वंद आहे ते, डबल पानांचं. तर हे बघा, फुलं आलेलं आहे छान. तर हे झाड खूप जुनं आहे माझ्याकडे, दोन एक वर्ष झालेले असतील. तर एवढ्या एवढ्या छोट्या झाडाला खूप फुलं येतात. तर बघू शकता, हे बघा, प्रत्येक फांदीला कळ्या आलेल्या आहेत. हे बघा इकडे, हे पण बघा, प्रत्येक फांदीला अशा कळ्या आलेल्या आहेत त्याला. तर इतकं छोटं झाड आहे तरी त्याला भरपूर प्रमाणात कळ्या आलेल्या आहेत. तर मग आपण अशा झाडांची जर चांगली काळजी घेतली, वेळेवर पाणी खत टाकलं, तर मग अशा प्रकारे आपल्याला रिझल्ट येतो त्याचा. तर याचा मागे मी एक व्हिडिओ बनवलेला होता, तर तेव्हा मी एक सांगितलेलं होतं की याला जेव्हा म्हणजे दोन एक वर्ष झाले बुवा त्याला आणायला, तर मग सुरुवातीचं एक जास्वंद होतं माझ्याकडे, तर मग त्याला नव्हते फुलं येत, त्याला खतं टाकून पण फुलं येत नव्हते. शेवटी ते जमिनीत लावलं मी आणि मग जमिनीत लावल्यावर मग त्याला फुलं यायला लागले. ते पण जास्वंद छान होतं, लाल म्हणजे रेड कलरचं ते. तर मग शेवटी मग त्याला जमिनीत लावल्यावरच त्याला फुलं यायला लागले. तर मग याला पण असं वाटलं होतं मला की याला पण येणार नाही, पण याला मी जेव्हा कुंडीत लावलं ना, तर मग त्याला जेव्हा नवीन फांद्या आल्या तेव्हा फुलं यायला लागले. तर मैत्रिणींनो, वेळेवर आपण खत पाणी दिलं तर मग झाडांना पण हे सगळे पोषक तत्वांची पूर्णता झाली, मग झाडं बरोबर फुलं देतात आपल्याला. तर बघू शकता किती ग्रीन झाड आहे. तर अजिबात पानं वगैरे खराब नाही आहेत. त्याला जर पूर्ण पोषक तत्व मिळाले तर मग झाड एकदम असं हेल्दी राहतं आणि व्यवस्थित वाढ होते त्यांची. तर आज काय खत देणार आहे मी ते तुम्हाला दाखवेल. तर मग खतं तर मी मागे त्याला दिलेलेच होते, वर्मी कंपोस्ट. तर मग तुमच्याकडे कोणतं पण असं खत असेल तर ते तुम्ही देऊ शकतात. आता हा फेब्रुवारी महिना आहे ना, तर मग तुम्ही तुमच्याकडे शेणखत असेल, कोणतं पण खत असेल, गांडूळ खत, तर मग तुम्ही देऊ शकतात ते आत्ता, जर तुमच्या जास्वंदाला फुलं नसतील तर. आणि छाटणी पण करू शकता, अजून पण वेळ आहे, छाटणी करून टाका. मार्च पंधरा मार्चपर्यंत तुम्ही छाटणी करू शकता. मग जास्त पुढे करता येणार नाही, जास्त ऊन वाढल्यावर मग ते छाटणी नाही करता येणार.
तर मग माती थोडी अशी ओलसरच पाहिजे त्या झाडाला. जेव्हा कळ्या येत असतात ना तेव्हा तर थोडं थोडी माती अशी ओलसरच पाहिजे असते, नाहीतर मग जास्तच पाणी नाही टाकलं, एकदम कोरडी माती झाली की मग ते कळ्या पण गळून जातात आणि पानं पण असे पिवळे पडायला लागतात. तर मग ह्या प्रकारे आपण आपल्या झाडांची काळजी घेतली तर मग आपल्याला पण रिझल्ट रिझल्ट भेटतो, फुलं भेटतात आपल्याला छान छान. तर मग काही काही झाडांना पोषक तत्वांची कमी झाली तर मग झाडं पण आपल्याला सांगतात की पानं आहे ना असे एकदम लाईट ग्रीन दिसायला लागतात, पण याचे पूर्ण पानं बघू शकता किती असे ग्रीन पानं आहेत आणि फुलं पण छान येत आहे. तर मग हे बघा मी आज काय खत देणार आहे ते. तर हे आहे याची साल आहे ही, आपले बटाट्या बटाटा राहतो ना त्याची साल आहे ही, ती सुकून ठेवलेली होती मी. तर त्याच्यात पण भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं. तर मग तुमच्याकडे पण अशी बटाट्याची साल, केळाची साल असेल तर मग तुम्ही पण देऊ शकतात. तर मग घरगुतीच आपले भरपूर खतं असतात आपल्या घरात, तर मग घरात असले तर मग देऊ शकतात. तर माझ्याकडे आहे तर मग मी देऊ शक देऊन देते, आणि तुमच्याकडे पण असेल तर मग तुम्ही तुम्ही पण देऊ शकता. आणि नसेल तर मग तुम्ही सुकून ठेवू शकता, नंतर देता येते. आणि मग नंतर पाणी टाकता येईल त्याला वरून. तर ह्या झाडाची पण अशी काही खूप हाईट असते असं नाही, बघू शकता एवढं हाईट आहे त्याची. तर खूप उंची वाढते बा त्याचं, असं काही नाही, त्याची एवढ्या प्रमाणात अशी हाईट असते. आणि मग लवकर त्याला फुलं यायला लागतात. हायब्रीडच आहे ते पण, आपलं गावठी जास्वंद असतं ना तर त्याला हाईट असते भरपूर प्र म्हणजे भरपूर वाढतं ते आणि भरपूर फुलं येतात. हे पण जर मी जमिनीत लावलं असतं तर मग याला पण बऱ्यापैकी याची पण वाढ झाली असती आणि भरपूर फुलं आलेले अस आले असते. पण मी कुंडीत लावल्यामुळे ते त्याची वाढ एवढीच होते या हाईटप्रमाणे. आणि मग लवकर फुलं यायला लागतात त्याला, नवीन फांदी आली की नवीन फुलं येतात. तर मैत्रिणींनो बघा मग तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुमच्याकडे पण असे नसेल तर तुम्ही पण नवीन आणू शकता. अजून हा फेब्रुवारी महिना आहे ना, तर मग तुम्ही गुलाब, जास्वंद सगळे झाडं आणू शकतात. हे परमनंट झाडं असतात, आपण वर्षभर त्यांना त्यांच्या इकडून फुलं घेऊ शकतो.
तर मला तर खूप छान वाटतं आहे जास्वंदाचं. तर आपल्याला रोज देवपूजेला दोन तीन फुलं जरी आले तर मग छान वाटतं. आपण लावलेल्या झाडाला फुलं आले, आपण देवाला देतो, तर मग तो आनंद वेगळाच असतो. तर मग तुम्हाला काय वाटतं काही कमेंट करा. तुमच्याकडे आहे कोणत्या प्रकारचं जास्वंद ते तुम्ही सांगू शकता मला. तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.